नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा दैनिक उपाय क्रमांक दहा आहे. आज देखील एक सोपा उपाय आणि त्या उपायाचं महत्त्व हे तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आपण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच व्यक्तींना काळा धागा हातामध्ये, काळा धागा कमरेमध्ये, काळा धागा पायामध्ये, काळा धागा गाडीमध्ये, काळा धागा घराभोवती लावलेले पाहतो. या काळ्या धाग्याचे वापर आपण कशासाठी करतो याची माहिती आणि काळा धागा प्रत्येकाने का वापरावा याचं महत्त्व थोडक्यात सांगणार आहे. काळ्या धाग्याचा वापर हा नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी केला जातो, नजर दृष्टी काढण्यासाठी केला जातो. मग काळा धागा हा पायात का घालावा? काळा धागा पुरुषांच्या उजव्या पायामध्ये आणि स्त्रियांच्या डाव्या पायामध्ये बांधलेला दिसतो. काळा धागा जर पायामध्ये असेल तर शनीची आपल्यावर असलेली पीडा ही दूर होते. शनीची आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या राशीमध्ये जी काही ग्रहपीडा दाखवलेली आहे ती ग्रहपीडा दूर करण्याचं काम काळा धागा स्त्रियांच्या डाव्या पायामध्ये आणि पुरुषांच्या उजव्या पायामध्ये बांधला असता त्याचा वापर अशा पद्धतीने होतो. जर काळा धागा पुरुषांच्या उजव्या हातात आणि स्त्रियांच्या डाव्या हातात बांधलेला असेल तर त्या व्यक्तींना विजयाची प्राप्तता आणि कामामध्ये यश हे पटकन येतं. म्हणून पुरुषांच्या उजव्या हातामध्ये काळा धागा बांधलेला असावा आणि स्त्रियांच्या डाव्या हातामध्ये काळा धागा बांधलेला असावा. तिसरं आहे की बऱ्याच लहान मुलांच्या कमरेमध्ये, मोठ्या माणसांच्या कमरेमध्ये काळा धागा बांधला जातो, त्याला आपण करगोटा असंही म्हणतो. काळा धागा कमरेमध्ये बांधण्याचं प्रमुख कारण आहे की काळा धागा कमरेमध्ये बांधल्याने छातीचे विकार, पोटाच्या समस्या, वजनवाढीच्या समस्या या दूर होतात. म्हणून कमरेमध्ये काळा धागा हा निश्चित वापरावा. गाडीला काळा धागा बांधण्याचं कारण असं की अपघातापासून त्यांचं संरक्षण व्हावं. वाहन घेतल्यानंतर ती उपभोगाची वस्तू असते, त्याच्यामुळे वाहनाला नजर ही पटकन लागते. तर वाहनाची नजर जावी आणि अपघातापासून संरक्षण व्हावं याकरता काळा धागा हा गाडीला बांधला जातो. तसंच घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला काळा धागा बांधावा. तो काळा धागा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बांधला असता घरामध्ये येणारी नकारात्मक ऊर्जा ही थांबून राहते. घराला जर दृष्ट लागत असेल, घराला जर नजर लागत असेल तर त्या वाईट दृष्टीपासून, वाईट बाधेपासून घराचं संरक्षण करण्याचं काम काळा धागा करतो. सांगितलेला उपाय नक्की करून पहा, अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.